नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सर्व मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळी ही तुम्हाला आरोग्यदायी जावो, निरोगी, सुख, समृद्धी, समाधान प्राप्त होणारी जावो, त्याबद्दल तुम्हाला होळीच्या आणि रंगपंचमीच्या सोबत शुभेच्छा देत आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला आज मी एक उपाय सांगणार आहे आणि होलिका म्हणजे होळीची पूजा करताना तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे ते सांगणार आहे. तर चला आपण मी होळीची जे थाली काढलेली आहे तर आज आपण त्या थालीमध्ये काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला सांगणार आहे आणि एक उपाय सांगणार आहे. तर अशा प्रकारे आपण होळीची पूजा कशी करायची ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला मग आपल्याला होळीच्या पूजेसाठी काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला सांगते. चला तर मग आता बघूया. सर्वप्रथम मैत्रिणींनो तुम्हाला लागणार आहे आपल्याला हळद, कुंकू, अक्षत याची हा एक करंडा. त्यानंतर मैत्रिणींनो तुमच्याकडे जव असेल तर जव, जव नसेल तर तुम्हाला गहू लागतील. त्यानंतर ह्या चंदनाच्या लाकडाच्या, आपल्या घरी जे लाकूड आहे त्याच्या ह्या काड्या आहेत छोट्या छोट्या, ह्या चंदनाच्या काड्या लागतील. त्यानंतर एक चुटकी काळे तीळ. त्यानंतर तुम्हाला लागतील थोडेसे तांदूळ, कमलगठ्ठे आणि गोमती चक्र लागतील. त्यानंतर आपल्याला गाठी लागेल पूजेसाठी. त्यानंतर थोडेसे होळीचे कलर, एक लोटा पाणी, एक लोटा हा आपल्याला नैवेद्यासाठी पाणी घेतलेला आपण आणि हे एक लोटा जल आपण फिरवण्यासाठी घेतलेला आहे. तर त्यानंतर तुम्हाला लागतील 2 सुपाऱ्या, 2 एक किंवा एक होळी टाकण्यासाठी लागेल आणि एक गणपती करण्यासाठी. विळ्याची पाने लागतील. त्यानंतर लवंग विलायची हा तुम्हाला देवी तांबूल दाखवायचा आपल्याला होळीमध्ये हे टाकून द्यायचं आहे, तर हे तुम्हाला लागेल. त्यानंतर थोडेफार कलर घ्यायचे, दिवा घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला 5 दिव्यांची आरती घ्यायची, 5 दिवे तिथे लावायचे, एक दिवा घरात घेऊन यायचा. त्यानंतर मैत्रिणींना नैवेद्यासाठी तुम्हाला जो तुम्ही नैवेद्य सकाळी बनवलेला तो नैवेद्य लागेल. त्यानंतर तुम्हाला एक अख्खं नारळ लागेल. तर याचे तुम्हाला एक उपयोग सांगणार आहे मी. तर तुम्हाला आपल्याला असं ताट काढायचं आहे आणि होलिका मातेची पूजा करायची आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला हे गोमती चक्र लागतील. 5 2 3 अशा प्रकारे तुम्ही याची संख्या घेऊ शकता मैत्रिणींनो. तर हे गोमती चक्र किंवा एकही मिळालं तर काही हरकत नाही. तुम्ही 5 वेळा तुमच्या अंगावरून आपल्याला असं 5 वेळा हे गोमती चक्र करायचं आहे. तुमच्यावर कोण कुठली बाधा केलेली असेल मैत्रिणींनो तर ती बाधा आजच्या दिवशी होळीमध्ये टाकल्यानं कटून जाते. हा झाला एक उपाय मैत्रिणींनो स्वतःसाठी. तुम्हाला हे 5 वेळा असा अँटी क्लॉकवाईज फिरवायचा आहे आणि होलिकेमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 5 कमलगठ्ठे पण तसंच होलिकेला आपल्याला दान करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक नारळ लागणार आहे. तर आपल्याला हे नारळ आहे, हे नारळ घराच्या बाहेर जायचं, या नारळाने तुमच्या घराची पूर्ण दृष्ट काढायची आपण आणि हे नारळ होलिकेमध्ये टाकायचं. जर तुमच्या घरामध्ये कोण काही बाधा केलेली असेल तर ती आजच्या दिवशी केल्यानं, हा उपाय केल्यानं कटून जाईल. तर तुमच्या घरामध्ये ज्याही काही नकारात्मक शक्ती असतील त्या घराच्या बाहेर पळून जातील. तर त्यासाठी तुम्हाला हे सुकलेलं नारळ आपल्याला आवश्यक आहे. ज्यावेळेस तुम्ही हे नारळ टाकणार आहे त्यावेळेस नारळ टाकायचं लगेच. त्यानंतर एक लोटा जलने तुम्हाला पूर्ण प्रदक्षिणा होलिकेला घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला हे तीळ वगैरे हे आपल्याला पूजेमध्ये सर्व टाकून द्यायचं आहे. नमस्कार करायचा, सुख समृद्धी शांती आणि आपल्या आरोग्यदायी जीवनाची तुम्हाला होलिकेला प्रार्थना करायची. अशा प्रकारे साधी सिंपल मैत्रिणींनो होळीची पूजा आहे. तर चला, आज मी आता होळीची माझी पूजा करते ते मी तुम्हाला दाखवते की मी कशी पूजा करणार आहे मैत्रिणींनो. तर चला तर मग आपण आता होळीची पूजा पाहूया. दिवे लावून घ्यायचे आहे होळीजवळ. त्यानंतर तुम्हाला गणपतीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला होलिकेची पूजा करायची आहे. तर आपण आता होलिकेची पूजा करणार.
पूर्ण पेटू दे तिले.
ताटं घे उभी थोडंसं. हातात ते मग वाय तुम्ही बाकीचं सामान. मैत्रिणींना होळीची पूजा करायची आहे. तर तुम्हाला दिसलंच असेल, कारण की तिथे खूप आग झाल्यामुळे एवढं व्यवस्थित तुम्हाला प्रॉपर दाखवता नाही आलं आणि संध्याकाळ असल्यामुळे. तर 6-6:30 वाजता आपली पूजा संपन्न झालेली आहे मैत्रिणी. अशा प्रकारे आपण होळीची पूजा साजरी करायची आहे. तर सर्वांना उद्या होणाऱ्या रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.